बाळाला उठवलं आली ना की नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. सो that जर काही कॉन्टॅक्ट बेबी हळूहळू. दो दुश्मन एक साथ सोए है.
दीदी थांबा.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान ऑपॉर्च्युनिटीज घेऊन येऊ देत, खूप छान कॉन्फिडंट आणि इन्स्पिरेशन तुम्हाला मिळू देत आणि तुम्ही नेहमीच मोटिवेटेड राहा. तर सकाळची सुरुवात झाली आहे, आमचं जस्ट नाश्ता झाला आहे आणि बेबी रडतंय, त्यामुळे गिरिजा दिदी आहे ना, तर बेबीला थोडं पॅम्पर करते. आणि राशी दिदी आमची, बाहेर खूप मोठा पाऊस आलाय, तर या मॅडमचं लक्ष मात्र पाऊस बघण्यात आहे. गिरिजा, बाळ काय करताय? काय करताय? रडा लागलाय? काय करते बेबी? ललू नको बेबी. बेबीचं नाव काय आहे? काय आहे नाव? नाव ठेवलंय ना तुम्ही? बेबी नाही, तुम्ही नाव ठेवलंय ना बेबीला? काय नाव ठेवलंय? राशी दीदी काय नाव आहे? राशीला बोलता येत नाही स्पष्ट. भांडणं करायचं नाही, दोघींनी पण ढकलायचं. दोघींचा भाऊ आहे ना तो, दोघींनी ढकलायचं. असू दे, घेऊ दे राशी. इथं तू हो, इथं हात ठेव, इथं हात ठेव. तू इथे ठेव राशी, इथे ठेव. ठेव. या साईडला ये राशा, या साईडला ये. हां, हळू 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 बेबी, हळू हळू. बाळासोबत या दोघी असताना खूप जास्त लक्ष द्यायला लागतंय. राशी काय करतेय? हा, काय केली? हा, शी नाही केली बेबीनं, नाही केली बेबी, नाही केलेली, नाही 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 केलेली शी. हात धरू नको बेबीचा. काय म्हणते बेबी? तर बाळाला 2 वेळ विटॅमिन्स आणि कॅल्शियमचे डोस दिलेले आहेत एक्स्ट्रा ॲडिशनल, तर ते मी यूज करते. आणि ज्यावेळी 5 दिवस बाळाला पेटीमध्ये ठेवलं होतं ना, तर हीच दूध पावडर यूज करत होते बेबीला. तर तो डब्बा पण आहे तसाच. आणि म्हटलं की आहे डब्बा तर आपण चांगलं असतं ते सुद्धा, प्री मॅच्युअर्स बेबीसाठीच असतं. आणि त्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स असतात ना, तर ते पण खूप छान असतात आणि टेस्टी असतात मेन म्हणजे. तर हा ॲप्टामिलचा आहे डब्बा, तर हा मी संपवेन आणि मग त्यानंतर I think काही गरज नाही आहे बाळाला वरचं दूध जे आहे तर ते देण्याची. पण मेडिसिनसाठी वरचं पावडरचं दूध बेस्ट आहे.
त्याच्यानंतर आमचा नाश्ता करायचा होता. तर तुम्हाला माहिती आहे मी आता सध्या तर लेट उठते कारण बाळ रात्रीचं दमवतं आहे वगैरे. तर नाश्ता मिस्टरांनी आज केला होता, जे की होते पोहे. सगळ्यांनी खाल्ले आहेत, फक्त माझे एकटीचे राहिले आहेत कारण मी लेट उठली आहे. आणि गॅस कट्टा जसं तुम्ही बघू शकताय की सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत, जे जे घेतलं ना ते ॲज it is ठेवलं आहे. पाऊस आलाय मोठा, आता जरा बारीक झालाय. तर राजाला असा बांधलाय की राजा आत पण बसू शकतोय आणि बाहेर पण बसू शकतोय. गेट ओपनच आहे, पाऊस आला तर आत येतोय आणि पाऊस नसेल तर बाहेर बसतोय. ए चला आत, चला चला आत, राशी आत चल. ए माझं चप्पल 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 जरा 2 मिनटं काढलं की लगेच राशी चप्पल घेते हातात. त्यामुळे चप्पल मोस्ट ऑफ the time लपवण्यातच माझे जातात, घालणं कमी आणि लपवणं जास्त होतं आहे. ते चल भात आणूया, चल तुला भात आणूया, चल भात आणूया जेवायला, चल चल. तर परवाच्या व्हिडिओमध्ये ना एकाने कमेंट केली होती, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुम्ही प्लीज गिरिजा आणि राशीमध्ये तुलना नका करू, डिफरन्स काय नका करू, म्हणजे नंतर त्याचा त्रास होईल. तर I don't know त्यांना असं का वाटलं. तर मी क्वालिटीच सांगितलं ना की गिरिजा तर ती बेबीला पॅम्पर करते आणि राशी मूडप्रमाणे. I don't think की याला आपण तुलना बोलतो, मी त्यांचे क्वालिटीज होते तर ते सांगितले. तर त्यांना असं का वाटलं तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा, कारण पर्सनली मला कंपॅरिझन करणं, तुलना करणं व्यक्तीशी व्यक्तीसोबत तर ते मुळात मलाच मान्य नाही आहे. आणि त्यामुळे मी माझ्या बेबीजसोबत तर अजिबात तसं नाही करणार. जितके काय पॅरेंटिंगचे लेसन्स घेता येतील तर तितके मी घेण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या बेबीजना चांगल्या पद्धतीने वाढवायचा मी प्रयत्न करत आहे. त्यामुळे I think मी तुलना कधीच करणार नाही, कारण माझी तर 3 बेबीज आहेत आणि मी बिलीव्ह करते की प्रत्येकाला त्याचे त्याचे वेगळे क्वालिटीज असतात, म्हणजे चांगले पण असतात आणि वाईट पण प्रत्येकामध्ये असतातच ना, बट प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आणि I think की everyone is unique in their own way. त्यामुळे मला नाही वाटत की मी असं माझ्या बेबीसोबत करते. पण जर तुम्हाला वाटत असेल की तसं करते तर का करते आणि तुम्हाला तसं का वाटते तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. कारण तुम्ही एक कॉमेंट करता आणि नंतर मग मी विचार करत बसते, अरे मी असं काय बोलले की यांना असं वाटलं की मी तुलना करते, कारण मी तर असं कधी करत नाही किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी असं कधी दाखवण्याचा प्रयत्न नाही केला. जे आहे तर ते बेस्ट आहे, गिरीजा बेस्ट आहे माझ्यासाठी, राशीसुद्धा बेस्ट आहे माझ्यासाठी आणि आता छोटा बेबीसुद्धा बेस्टच आहे माझ्यासाठी. तर दुपारची वेळ होती, आज घरी कोणी नव्हतं ना त्यांना भरवायला, तर मग मी माझ्याकडेच रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर त्या डाळ भात खाऊन कंटाळला होता, तर म्हटलं आज दूध भात द्यावा.
मगाशीच त्यांनी भाकरी भाजी खाल्ली होती. तर गिरिजाला थोडं थोडं मी आता शिकवते स्वतःच्या हाताने खायचं, म्हणजे ती तसं खाते, स्वतःच्या हाताने सगळं खाती, पण तिला कसं आहे आवडती गोष्ट पाहिजे, म्हणजे श्रीखंड चपाती, म्हणजे असं गोड काहीतरी, तसं काहीतरी असेल ना तर मग ती खाते. राशी अजून ट्राय करते, तर राशीला समजलं की मी इकडे कॅमेरा सेट केला आहे, म्हणून मी most of the time recording करायचं टाळते, कारण मी कॅमेरा लावते, स्टँड धपाधप 2-3 वेळा आपटतात आणि असंच करून 2 पहिले स्टँड्स खराब झाले आणि आता हा नवीन स्टँड मी आणला आहे. I hope हा तर भरपूर दिवस मला जाईल आणि let's see.
वाजलं दुपारचे बरोबर 2. आज घरी मी एकटीच आहे, माझ्यासोबत कोणी नाही आहे मदतीला. तर बाळ, गिरिजा आणि राशी तिघींना घेऊन मी वरती आली आहे रूममध्ये झोपायला, कारण बरोबर 2 वाजता त्यांचं रुटीन असतं, 2 वाजता मी झोपवतेच त्यांना. राशा बाय बाय कर, झोपतोय म्हणा, झोपते मी, झोपते मी म्हण, जुज्जू करते,
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Dudu kitty.
जुज्जू करते,
Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.
So let's see कशा करतात या दुपारच्या. दो दुश्मन एक साथ सोए हैं.
तर फर्स्ट टाईम असं झालं आहे की घरात कोणच नाही आहे आणि 3 बेबीजना घेऊन मी एकटी वरती आहे. बट I think <laughs> जर जबाबदारी पडली आहे तर सगळ्या गोष्टी आपण मॅनेज करू शकतो आणि मी तर नक्कीच करू शकते, कारण या दोघींनी मला पॅरेंटिंगचे भरपूर लेसन्स छान छान पद्धतीने <laughs> दिलेले आहेत. आणि या झोपल्या त्या, पण थोडा वेळ घेतला, एक तासाभरानंतर झोपल्या त्या.
बाळाला उठवलं?
Mama.
हा हा, बाळ झोपून उठलं तर या दोघींना अजून कर काय झोप नाही आलेली, होय ना?
Mama.
झोप, जुजू कर, जुजू कर, मी बाळाला घेते, तू जुजू कर.
तर वाजले संध्याकाळचे 6, मी जस्ट आत्ता उठली आहे. तर बाळंतीण होण्याचा मी पुरेपूर उपयोग करून घेते आता, अजून 2 महिने तरी घेणार. आणि या दोघी माझ्यासोबतच झोपल्या होत्या, पण बाबा आल्यावरती लगेच उठल्या बाबाच्या आवाजाने आणि खाली गेल्या बाबांसोबत. तर उठल्यावरती बाबा त्यांना चहा, दूध, बिस्किट जे काय त्यांना लागते तर ते सगळं करतात आणि त्यांना जे काय लागते ना तर ते मागतात. बाबा दूध, बाबा चहा, बाबा बिस्किट, बाबा उपीट पण म्हणतात, <laughs> बाबा उपीट असं म्हणतात. मग उपीट म्हणायला लागलं ना मग बाबांना उपीट करून द्यावं लागतंय, असं आहे त्यांचं. तर जे काय लागतं तर त्या मागतात. आता बेबी झोपला, अजून बेबी उठलेला नाही, तर त्याला मी उठवणार आता आणि खाली घेऊन जाणार, कारण भरपूर वेळ झाला झोपूनसुद्धा. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की माझ्याकडून या व्हिडिओमध्ये ना बाळाचं नाव काय आहे तर ते मी घेतलं व्हिडिओमध्ये. मध्ये एकाच क्लिपमध्ये तुमच्या लक्षात येईल की मी बेबीचं नाव घेतलेलं आहे. तर बाळाचं काय नाव आहे, मी काय नाव घेतलं, तर जर ते तुम्ही कॉमेंटमध्ये केलं ना, मेसेज केलं ना, कॉमेंट केलं ना, तर फर्स्ट 2 गेसेसला, म्हणजे पहिले जे काही 2 कमेंट्स असतील पहिले कोणाचे, तर पहिल्या 2 कमेंट्सना जे आहे तर ते तुम्हाला जो कोर्स हवा आहे तो, not compulsory YouTube master class, graphic designing, social media management किंवा यूट्यूब मास्टर क्लास, तुम्हाला कुठला कोर्स हवा आहे तर तो कुठलाही कोर्स अगदी फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. फक्त फर्स्ट 2 कमेंट्स जे गेस करतील की बेबीचं नाव काय आहे. चला तर मी खाली जाते. तर मी हे का करते, तर एक तर तुम्ही मला बेनिफिट करून देताय, माझे व्हिडिओज बघताय, मग याच्या थ्रू तुमचासुद्धा काहीतरी बेनिफिट झाला पाहिजे, तर त्यासाठी मी हे सगळं चालू केलेलं आहे. भरपूर जणांना फ्री कोर्सेस जे आहेत ते दिलेले आहेत. ते लवकरच डेट अनाऊन्स होतील आपले कोर्सेसचे आणि लवकरच तुम्ही एनरोल करून चालू करू शकताय. भरपूर जणांना ग्रुपमध्ये पण ॲड केलेलं आहे बॅचच्या, त्यामुळे जर तुम्ही अजून पार्टिसिपेट नसेल केलं तर प्लीज पार्टिसिपेट करा. इथून पुढे सुद्धा खूप असे फ्री कोर्सेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला स्टे ट्यून आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत जी बेल आयकॉन असते ना तर ती हिट करा, म्हणजे व्हिडिओ आली ना की नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. सो that जर काही कॉन्टेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही लवकरात लवकर त्याचा आन्सर देऊन जे आता ते फ्री कोर्स जे असतील तर ते घेऊ शकताय. तर आज मम्मी बाहेर गेली होती ना, मग येता येता दुकानातून कपड्यांची खरेदी करून आली आहे. तर हा टॉप बघा, छान एक्सेल साईजचा आहे, I think yes Excel आहे. 99 रुपीजला, 100 रुपीजला आणला आहे तिने आणि स्वस्तात मस्त. आणि हा कॉट सेट एक होता, फुल तिच्या लेंथला फुलच होतो तो, कट करायला पाहिजे. एक्सेल तिने मागवला, I think तिने एल घ्यायला हवा होता, बट स्टील ओके, ती टेलर आहे त्यामुळे ती करू शकता. तर हा I think 275 something co-ord set जो होता तर तो तिला भेटला आणि क्वालिटी पण छान होती दोन्हीची.
हे थांबा, मी माझं मी करतोय, खोडतोय माझं मी. जेव्हा खोडायची झालीच की नाही पळून जाशील इथनं. भाजी खोडायला लावलाय तुला.
तर मेथीच्या 2 पेंड्या आणल्या होत्या भाजीच्या. मग मिस्टर भाजी खोडायला बसले होते, गिरिजा पण बसली, थोड्या वेळाने डॅडी पण बसले. तर त्यांचं असं असतं की त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, म्हणून मी तेवढाच हाफ पार्ट जो होता तर तोच रेकॉर्ड केला होता. नाहीतर तसेही ते माझे व्हिडिओज कधी बघत नाहीत, बट स्टील कधीतरी बघितला तर ओरडा बसेल, तर त्यामुळे मी त्यांना काही घेतलं नाही व्हिडिओमध्ये, फक्त गिरिजाचं एकटीचंच रेकॉर्डिंग केलं. आणि त्याच्यानंतर मग मी बेबीला घेऊन ना सोफ्यावरती बसले होते, तर राशीने मला खजूर, ओला खजूर जो आहे ना तर तो आणून दिला का मम्मा खाऊ म्हणून. तर मम्मी जेवण करत होती तेव्हा माझी, आणि मग खजूर आणून दिला आहे. बेस्ट असतो खजूर तब्येतीसाठी. तर मी खाल्ला, गिरिजाने खाल्ला, राशीने खाल्ला.
आणि बाळाला घेऊन मी थोडा वेळ TV जो होता तर तो बघत बसले होते. तर आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर तुमचे अजून भरपूर कॉमेंट्स होते की तुझी काळजी घ्यायला कोण आहे, कसं आहे. तर मम्मी आहे माझी काळजी घ्यायला. जेवण वगैरे सगळं मला जसं लागतं आहे बाळतिणीला तर सगळं तसंच ती करते. त्यामुळे आशा आहे माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. नवीन काहीतरी गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Bye.